माझं नाव द्वारका मसनाजी जोरवर. मी य मी first year F Y B एमध्ये शिकते. माझ्या ब्रेल साहित्य उत्सव म ब्रेल वाचन मराठी या स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतला आहे. माझ्या धड्याचं नाव आहे आयुष्य आनंदाचा उत्सव. लेखक आहेत शिवराज गोरले. आनंद सर आनंद सगळ्यांनाच हवा असतो, प पण आप आपला पण आपला आनंद न नेमका कुठे आहे हे हे अनेकांना अनेकांना कळत हे अनेकांना कळत नसतं. आनंद म्हणजे आनंद म्हणजे नेमके काय हेही हेही उल उमगत नसतं, हेही उलगडलेले नसते. कुठे असतो हा कुठे असतो हा आनंद? कुठे कुठे दिसतो हा आनंद? आनंदी आनंद गडे, जिकडे जिकडे तिकडे चोहीकडे. ही फक्त ही फक्त कवी कल्पनाच नसून नसा ही तेच स तेच सत्य आहे, किंबहुना शा शाश्वत सत्य आहे. आनंदा आनंदाची गंमतच अशी आहे की तो तुम्हा तुम्ही शो शोधू तुम्ही शोधू लागलात की तो द दडून बसतो. प पकडू पकडू ला गेलात की हाता हातात हातातून निसटतो. आनंद आनंदासा आनंदासाठी जित जितका आटापिटा कर आटापिटा कराल तित तितका तो हुलकावण्या हुलकावण्या देतो. जित जितका सह जितका सहजपणे घ्याल तितका आनंद सहज प्र प्राप्त होतो. आनंद अस आनंद असतोच तो अनुभवात, मात्र मात्र यावा मात्र घ्यावा लागतो. आनंदात आनंदाच्या आनंदाच्या बाबतीत कस कसा का कसा काखेत असूनही आपण गाव गावाला वळसा घाल घाल घालीत असतो. आनंद आपण आनंद आपण बाहेर शोधत असतो आणि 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 तो मात्र आत असतो. आनंद आपल्याला आनंद आपल्या मनातच असतो. आनंदाच्या झऱ्यात आनंदाच्या झऱ्याचा उग उगम आपल्या आपल्या अंतरंगातच असतो. हे कर हे खरं आहे की हे खरं आहे की आनंद स सर्वत्र असतो, पण अंतरंगात अंतरंगात आनंद असेल तरच तो अनु अनुभवात अनुभवात येतो. आनंदाचा आनंदाचं नातं जु जुळतं ते फक्त आनंदाशीच. आनंद.